व्ह्यू दाखवतो. सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. ती काय करते, मग कपडे घेऊन जाते इथून.
हा, तुझ्या कपडे चोरी ती.
मग ही माझंच कपडे होते, माझं शर्ट कशाला नेलं तिने? कुठून आणलं शिवानी ते? तिला कसा राग येतो पाय ना. ते कुठून आणलं शिवानी ते कुर्ता?
ताईच्या घरून, ताईच्या घरून.
हा, मग हे कपडे कसं काय घेऊन जाते?
शर्ट शर्ट कोण घालतं का?
तिने ते गोव्याचं टी शर्ट बी नेलेलं आहे.
भारी दिसत. पप्पाला येतं फिट, ताईला पण येत नाही, त्यांना येत नाही.
तिने ते गोव्याचं शर्ट बी नेलेलं आहे, माहिती का?
गोव्याचं नाही
आई ताई ते मी काल घडी मारली त्याची,
मग
हाय का?
त्यात पलंगमध्ये ठेवलंय.
तू कशी कडवडीची पण
नाही हो, पप्पाला भारी दिसत पण,
मग टी शर्ट बी नेते ती.
भारी दिसत पप्पा खरंच. फक्त खाली दुसरी पॅन्ट पाट.
जमतंय इथं.
जमते लेकाचे कपडे घालून हिंडाव.
काय पप्पा, काहीच काहीच जरा असं वाटायला ते निवळ बाबा बाबा आणि दिसायला लागले, वेगळं दिसायला मग निवळ ते असं वाटायला संत साधू संत.
काय ना ते पोरांची वेगळी गोष्ट असते. हे काय पसारा काय आला शिवानी तू आता तू
मग हे काय केलं शिवानी, असा पसारा तो काय केला?
शिवानी चालली आता राग राग.
मग शिवानी जाय, तू बी जाय त्याच्यासोबत.
मी काय जाऊ?
मग शिवानी चालली राग राग. तुमचं कसं आहे माहिती का, भांडाचं भांडाचं आणि दोघी एकमेकांच्या कड घेऊन बोलतात.
ते काय बॅग भरायला लागली. हे थैली भरली मोठी चालली.
चालेल, आम्ही मम्मी चालू.
हे तिचा वकील आणि ह्यो हिचा वकील, हे दोघं एकामेकाचे वकील आहेत. तुम्हाला सांगतो. काल काय म्हणे माहिती का, एक जण म्हणे <clears throat> DSK मारत पडू नको म्हणे तू यांच्या. आता DSK ला संन्यासच घ्यावा लागतो कोण, त्यासाठी मी आता हे भाग या घेऊन आलोय कपडे. ते काय आता बॅग भरणं चालू आहे माझी. मित्रांनो हे बघा, बॅग भरणं चालू आहे.
चालला मुंबईला आता घर सोडून.
चाललो आता मी बाहेर, घर सोडून नाही चाललो, डायरेक्ट हिमालयामध्ये जाणार आहे तपस्या करायला.
जाय जाय, घर सोडून जाय. बर शिवानी बॅग तुझी जाय, तू बी जाय त्याच्या संग,
सगळे सोडणार आहे आणि बाहेर जाणार आहे आता मी.
तू बी जाय बाई त्याच्या संग.
हे बघा, एक बॅग तर लटकिलेली आहे, एक बॅग लटकिलेली आहे, एक बॅग लटकिलेली आहे आणि दुसरी बॅग आता भरणं चालू आहे.
हातात बांगडे आहे का?
भर रे बॅग, चल
कुठे जायचं?
बॅग भर.
आणि यायचं बाबा, अरे घरातच मला सुख आहे, मस्त झोपते मी दिवसभर.
तू त्याचा ऐकतो म्हणलं बॅग भर, तू कशी बॅग भरायला लागली?
नाही,
तेच म्हणलं शिवानी बॅग भर.
मी चालले आता. मी
हा ना, तर बॅग भरून चाललीस ना तू.
कोणालाच बोलत नाही.
म्हणली कशी बॅग भरते कधी?
ही साडी घालणार आहे मी आता. आता
आधी कपडे तर धू.
तुझी बॅग भरून चालली कुठं?
चालले ना मी, चालले.
हा कुठं?
तू ह्यो नीट बोलत नाही ना, मग कसं जायचं आहे की नाही?
ह्यो नीट बोलत नाही.
हा.
ती नीट बोलत नाही.
तुम्ही तुम्ही
ती तुमच्या सासूनाचे भांडणं होते ना?
नीट कोण बोलत?
<clears throat> पण भांडणं सासूनाच होते ना तुमच्या?
ते बाबा, मम्मी सारखी माणूस तिन्ही काळात भेटणार नाही. मला माझ्या माईने जन्म दिलाय, तिने अर्ध आयुष्य सांभाळलं, तर माईसारखीच माई सासू आहे.
चिनी
तिने पुढचं आयुष्य ही माय सांभाळणार. अशी सासू भेटायला पण नशीब लागत.
दररोज लोड बरं सर उजेडीवर आलंय.
काय दरवाजे लोटून काय मारतात का तुम्ही?
नाही मारित नाही मी, पण हे दोघी जणी एवढ्या नाटकी आहेत ना या, यांची ऍक्टिंग बघून तुम्ही पर्सन झाला असताना.
माझ्या सासू सारखी सासू तिने पाताळात भेटणार नाही तिने ताळात. ऍक्टिंगचा नाही विषय हो, खरंच मनातून दोन शब्द सांगायचे. मी त्यांच्या समोर नाही, मी त्यांच्या पाठीमागं पण ह्याच गोष्टी बोलणार. माझ्या सासू सारखी सासू कुठंच नाही भेटणार, कुठंच.
चल
चल काय चल, खरंच नाही भेटणार.
ती वाली साडी धुवून ठेव शिवानी.
मी कोणी नसलं तरी हे सांगा, कारण तुम्हाला माहिती का, इकडे बघा, मला काय सांगायचं ऐका.
आता तुम्ही सांगा ही साडी कशी दिसते सांगा बरं मला. तरी बी आता तिला साडी आणायला जायचं.
तुम्हाला माहिती का, कोणती सासू असं म्हणत नाही तुला हे घे बाई, तुला ते घे बाई, तू ही साडी घाल, तू हे नको करू, तू ते नको करू, मी करते, तू साडी घातलीस. कोणती सासू म्हणत नाही तू साडी घातली झकमार म्हणती, काम करतो तू. कोणती सासू म्हणत नाही बाबा की तू
बाबा बाबा
हा बाबाच आहे तुम्ही.
पण तू बॅग भरून कुठं चालली आता?
चालले मी आता, रुसून चालले
ते DSK सांगितलं तुला बॅग भर, बॅग भरली, पण नेमकं चालली कुठं आता?
चल भर लवकर बॅग.
आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगावं लागेल ना कुठं चालली.
मी, चालले आता. मी किती दिवस येणार, महिनाभर येणार ना तुमच्या व्हिडिओ मध्ये. मला
ती साडी घालायची म्हणते तर मग वर ठेव ना, कशाला आतमध्ये टाकायली?
घालणारच आहे मी आता.
गप, जास्त लाडवण्यासारखं नाही करायचं.
या अशी गुलाबी एक कलरची साडी आणायला पाहिजे.
एक तर कसं आहे माहिती आहे का, ही सासू आणि सून या दोघी जणी ना, दोघी जणी इतकी ऍक्टिंग करते ना, यांनी 2 दिवसात माझ्या अंगात आणून सोडलं होतं.
भारी साडी आहे, मला आवडते, कोणाला आवडत नाही
नेटच्या साड्या चांगल्या नसते माहिती का?
का?
आता उन्हाचा लई प्रॉब्लेम होते साड्यांनी या.
मी साडी नाही आता उन्हाळ्यात कशाला घालायची, पण किती भारी साडी आहे मला लय
मी पाहते आज अजून साडी असली तर
आहे का?
आवडली साडी.
अरे मम्मी इथं एवढ्या मोठ्या साड्या पडायला घरामध्ये, तरी तुला एवढ्या साड्या काय करायच्या बरं? आताच नवीन साड्या आण, आताच नवीन साड्या आणल्या, परत साड्या.
मला आवडलं तर आणते मी साड्या. हा,
त्यांना वाटतं त्यांची सून चांगली दिसावा, त्यामुळे ते साड्या मला न विचारता, मला माहित पण होत नाही, त्या मला साड्या आणून देतात माहिती का?
दोन साड्या आणायची पाहिजे. अशी गुलाबी साडी आणायची का
त्या हाय त्या
मग तरी तू ते एकच ड्रेस काऊन घालते मग व्हिडिओ मध्ये?
शिवानी?
एकच ड्रेस काय मला मग आता सकाळी सकाळी काम असतं ना थोडंफार, मग काम करूपर्यंत तर घालावंच लागतं ना.
हे अशीच साडी ते काम करतो बांगड्या घालून टाकते.
तुम्ही एक गोष्ट नोटीस नाही केली, सेम सेम ओढणी आणि सेम ड्रेस असतो सगळ्याच व्हिडिओमध्ये.
नाही हो, मला तर सकाळी सकाळी काम होत, तुम्ही लगेच उठले का?
बांगड्या गायब असतात. तू कधी व्यवस्थित गोष्टी शिकणार आहे?
उद्या.
ही साडी मस्त निघली पण.
ये मग.
हा, मला आवडली.
अशीच आणते एक अजून गुलाबी कलरची. हे आहे ना, हे निरमा टाकून आणि मस्त
सासू सांगे सुना लागे, सासू आणि सून
मी शॅम्पू दोन चार शॅम्पू टाकून
धुवून काढा.
एकत्र काम करा लागे.
शॅम्पू टाकून धुतल्यावर काय कसं निघलं नाही.
ह्या दोघी जणी दुसऱ्याला फक्त येड्यात काढतात, बाकी काही करीत नाही. यांचं काही बिघडत नाही त्या दिवशी तरी हे लोक, मला तर वाटतं की हे सगळे ऍक्टिंगच करीत होते, फक्त परेशान करायचं, बाकी काही नाही करायचं.
तीन राईट. तुम्हाला परेशान करावा.
ती आज सुधारली असती ना, दोन अर्धा कप चहा शिल्लक दिला.
मग अर्धा कप चहा आज चहा शिल्लक दिला का?
हा, आज अर्धा कप दिला शिल्लक.
म्हणजे खुश आहे त्याच्यामुळे तू अर्ध्या कप चहामुळे खुश आहे का?
अशी गुलाबी लई भारी दिसली असती पण ती आहे ना, आपण घेतली नाही तेव्हा.
कोणती हो? ती गुलाबी नव्हती.
ह्याच्यातूनच गुलाबी होती ना.
हा,
हे बघा ही साडी, ही 500 रुपयाची साडी बरं,
ब्लॅक घेऊ, ब्लॅक.
मला लय आवडली, माझी फेवरेट.
500 रुपयाची साडी आहे. मी वाटल्यास प्रोडक्ट टॅग करतो वरती, तुम्ही ह्या प्रोडक्ट टॅग करतो मी, तुम्हाला कसं वाटतं चेक करा, तुम्हाला मी टॅग करतो याच्यामध्ये, कलर वगैरे पण टॅग करतो.
त्याच्यामध्ये कलर आणू आपण
आपल्या फ्लिपकार्टवरती तुम्ही चेक करू शकता, तिकडे ऑनलाईन तुम्हाला दाखवतो.
भारी दिस. मागवायची का मम्मी? ऑनलाईन असते हो फ्लिपकार्टवर.
ऑनलाईन नाही.
हे भरा तुम्ही लवकर पसारा, हे का पांगून ठेवला रोज रोज काय लावलं?
जायचंय मला, जायचंय मला,
कुठं जायचंय? कुठं
शिवानी ती साडी शॅम्पूत भिजू घालून चांगली काढली चकाचक.
कुठं चालली तू?
जायचंय मला, गावाला जायचं. खरं जायचंय मला.
गप आहे. तुला मी गावाला तू एकटी नाही जाऊ शकत आता,
पसारा काढू नको, धुवून काढ.
का
नाही जाऊ शकत
जाऊ शकतो,
तू, कुठं जाऊ शकत नाही, तो पत्ता कुठं हालत नाही.
जाऊ शकतो. जाणार आहे मी आज. बघा तुम्ही, तुम्हाला येऊस तर राहतो.
फिरायला जायचं आपल्याला,
मम्मी
पण कुठं जाणार नाही तू बाकी.
हे एवढं कापून टाकणार आहे मी. भारी दिसत.
एक दिवस काय होईल माहिती का मित्रांनो, मी शेकोटी करणार मस्तपैकी.
तुला घालायची? हा
चला आता आपण आता काय करू, आपण निघू, आवरू. यांचं कसं आहे माहिती का, हे कवर आवरणार नाही मला.
मोबाईल पाहिजे तर व्हिडिओ ते काढायला.
<clears throat> मला जायचंय दुकानामध्ये.
हा ना. हे
मी काल भरपूर सारं काम केलं, आज वसुली करून येतो.
दादा मला मोबाईल घेऊन देणार आहे.
आहे का काय मोबाईल?
मोबाईल घेऊन देशील ना मला?
मम्मी काय काय करता मोबाईल तुला?
मला व्हिडिओ काढायला मोबाईल पाहिजे ना.
चला नवीन मोबाईल घेऊ आपण, घ्यायचा का? चला नवीन मोबाईल घेऊ. एक मोबाईल बघून येतो आज जाऊन, आहे का नाही? तर निघालो दुकानात, थोडंफार दुकानाचा व्ह्यू दाखवतो. सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर ह्या बाकीच्या पब्लिकने तुम्हाला नमस्कार केलेला नाहीये. असं का असतं का?
जाऊ का शिवानी?
असं असतं का?
शिवानी काय आहे रे?
असं असतं का?
जाऊ दे ना मला.
सगळ्यांना नमस्कार करा. कसे आहात सगळे, बरे आहेत ना?
नमस्कार.
विचारायचं काम असतं का नाही तुमचं?
कसे आहेत सगळे? मजेत आहे ना? उन्हाळा आहे आता, बाहेर फिरू नका.
हां,
उन्हाळ्याच्या खा, परत अजून स्प्राईट प्या, स्टिंग प्या.
उन्हाळ्यात आईस्क्रीम खा, गोड गोड खा, थंडगार. चाललो आम्ही आता. नमस्कार.
बाय बाय, निघालो आता आम्ही आमच्या रस्त्याने. तुम्ही ते मला तिकडे जाऊन भेटतो आता.
नाही तर काय करता?
बघा आता दुकानामध्ये येऊन बसलेलो मी. तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला मी जसं म्हणलं की दुकानात येऊन तुम्हाला भेटतो, म्हणून मी परत आलेलो आहे, बाकी काहीच विषय नाही आहे. आणि आता हे बघा एवढा मोठा सगळा राडा पडलेला आहे इथं. आणि इथे तुम्हाला वाटत असेल, हे बघा तुमचा DSK ना दिवसभर कसा असतोय ते तुम्हाला दाखवत होतो बघा. आणि हे बघा मम्मी इथं बसलेली आहे, जे की मम्मीला आज काहीच काम नाही आहे. आणि तुम्हाला आता माहीतच नसेल तर हे सांगतो की रेणुकाची पत्रिका आहे, दिसलं का तुम्हाला? आता रेणुकाच्या लग्नाला झाले 26 1 3 वर्ष झाले आहे ना मम्मी? हा 2 वर्ष झाले असेल ना? 2 वर्ष झाले ना? 23 आहे ना? 23 24 25 25 2 वर्ष झाले. पत्रिका सहज निघली म्हणून काढली, म्हणून तुम्हाला दाखवली बरं, नाही तर माणसानं काय चाललं काही नाही. बघा असं काही आहे आमचं दुकान. तिथे कचरा आहे बघा भरलेला, कचराच कचरा आहे आमच्याकडं, आहे का नाही? आणि आता काय बोलणार आहे, ठीक आहे नाही, बोलण्यासाठी माझ्याकडे काही आहे नाही आता. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मम्मी बोल बरं जरासं, बोल ना.
काय?
आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
आज काही काम नाहीये मला.
रिलॅक्स आहे आज एकदम सगळे. पप्पा मागं काम करीत आहे, तुम्हाला दिसते. माझं पण काम चालू होतं काल. मी हे पूर्ण हे ना सगळं आवरलेलं आहे, हे काम घेतलं जरसं मी बाहेरचं. चला आता भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण सगळं सोशल मीडियावर शेअर नाही केलं पाहिजे, काही काही गोष्टी अशा वाटत्या मला, म्हणून मी दुकानातलं दाखवत नाही. चला आहे का नाही, खतम करू आपण व्हिडिओला आता. भेटूया तुम्हाला नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. इकडे आपली गाडी बघा दिसती का? चला, आणि गाडीसाठी एक लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.